प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, आमचे नेते, मार्गदर्शक माननीय विशालदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते विज्ञानदादा माने. बॉलीवूड व मराठी चित्रपटांमधील अभिनेता अंकित मोहनच्या हस्ते मालगावात साडी वाटप. सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मालगावचे ज्येष्ठ नेते माननीय सदानंद कबाडगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे युवा नेतृत्व खासदार विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाने छाप उमटवलेले व महाभारत, कुमकुम भाग्य, नागिन थ्री, फर्जंद या मराठी चित्रपटात काम केलेले लोकप्रिय सिनेस्टार अंकित मोहन यांच्या अध्यक्षतेखाली व सदानंद कबाडगे यांच्या नेतृत्वाखाली साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. अंकित मोहन यांनी महाभारतातील अश्वत्थामाची केलेली भूमिका चांगलीच लक्षात राहिली आहे. त्याचबरोबर बॉलिवूड मराठीच्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारून आपली छाप उमटवली आहे. मराठी शौर्यगाथा असलेला रायची बांदल या चित्रपटामध्ये देखील त्यांची भूमिका आजही नजरेसमोर हटत नाही. प्रत्येक वेळी विज्ञानदादा माने हे विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्यांच्या निमित्ताने सिनेसृष्टीमध्ये काम केलेल्या अनेक कलाकारांचा सहवास विज्ञान माने हे ग्रामीण भागातील नागरिकांना घडवून आणत असतात. अशाच अनेक मोठ्या मालिका व चित्रपटांमध्ये काम केलेले अंकित मोहन हे उपस्थित राहिल्यानंतर अनेकांना प्रत्यक्ष भेटण्याची संधी उपलब्ध झाली. त्यांच्या अध्यक्षतेखालीच पाचशेहून अधिक साड्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमासाठी युवा नेते विज्ञान माने उपस्थित होते. मालगावचे डेप्युटी सरपंच तुषार खांडेकर, प्रदीपदादा सावंत, माजी सरपंच शिवाजी माळी, युवा नेते सचिन खांडेकर व नेते कपिल कबाडगे, रावसाहेब माने, उद्धव सावंत या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
त्याचंच उदाहरण म्हणजे डीपीडीसीची मिटिंग होती की दहा वर्षामध्ये एकाच तासात ती मिटिंग संपायची, परंतु तीच मिटिंग आज पाच पाच सहा सहा तास होते. जिल्ह्याचे कुठलेही अडीअडचणीचे जे प्रश्न असतील ते मांडण्याचं आणि करून घेण्याचं जी धमक आहे ती आपल्याला विशालदादांतून दिसून येते. लोकसभेला जिथं आज आपण बघतोय की म्हणजे आधीचे जे खासदार होते त्यांना नाही हिंदी बोलायचा प्रॉब्लेम होता, परंतु इंग्लिशमध्ये आज आपल्याला विशालदादांचं भाषण बघायला मिळतंय आणि सर्वजण आपण मिळून ते स्टेटस ठेवून ते आपण मतदारसंघात जातो. आज त्यांनी कालच पुराचा प्रश्न मांडला होता, म्हणजे गेल्या दोन हजार नऊ पासून जो पुराचा तडाखा लागू आहे त्याच्यासाठी आजपर्यंत मला नाही वाटत कुठल्याही नेत्यांनी पुढे येऊन हे केलं, फक्त यायचे, पाहणी करायचे आणि पुढे जायचे. परंतु अशा पद्धतीने विशालदादांचं काम चालू आहे. त्यांचा जो वाढदिवसानिमित्त आणि माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जो येऊन मान दिला, सर्वांचे.